नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
धुळे शहरातील ऐतिहासिक वारसा कालातीत होणार, पाच कंदील मार्केट पुनर्विकासावरून व्यापाऱ्यांची पत्रकार परिषद. प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहराच्या मध्यवर्ती भागातील ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या पाच कंदील परिसरातील मार्केट पुनर्विकासाच्या पार्श्वभूमीवर धुळे महानगरपालिकेकडून व्यापाऱ्यांना जागा रिकाम्या करण्याच्या नोटिसा देण्यात आल्यानंतर व्यापाऱ्यांमध्ये तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. या संदर्भात दिनांक 17 फेब्रुवारी रोजी पाच कंदील येथील भाजी मार्केट लगत ऊस गल्लीतील अग्रवाल भवन समोर व्यापाऱ्यांच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. ब्रिटिश सत्ता काळात शहराच्या वाढत्या व्यापारी गरजा लक्षात घेऊन या चौकाच्या चारही कोपऱ्यांवर चार बाजारपेठांची उभारणी करण्यात आली. त्यामुळे हा परिसर केवळ व्यापारी केंद्र नसून धुळे शहराच्या इतिहासाचा महत्त्वपूर्ण भाग मानला जातो. पत्रकार परिषदेत व्यापाऱ्यांच्या वतीनं ॲडव्होकेट प्रवीणकुमार रामधार परदेशी यांनी सविस्तर भूमिका मांडताना स्पष्ट केले की व्यापारी विकासाच्या विरोधात नाहीत, मात्र न्याय, पुनर्वसन, स्पष्ट लेखी धोरण, भाडे संरचनेत पारदर्शकता आणि कायदेशीर संरक्षण मिळणं अत्यावश्यक आहे. पिढ्यानपिढ्या व्यवसाय करून शहराच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावणाऱ्या व्यापाऱ्यांवर अन्याय होऊ नये अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. पुनर्विकास प्रक्रियेत विद्यमान व्यापाऱ्यांना प्राधान्य, पुनर्वसनाची ठोस हमी आणि ऐतिहासिक वारशांचं संवर्धन करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. प्रशासनानं संवादातून सकारात्मक तोडगा काढावा, अन्यथा व्यापारी कायदेशीर मार्गाचा अवलंब करतील असा इशाराही देण्यात आला. या पत्रकार परिषदेला संबंधित मार्केटमधील सर्व व्यापारी तसेच विविध वृत्तमाध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आजार करू नये तर आम्हाला असं असं आम्हाला व्यापाऱ्यांना लिहून द्या की जिथं जागा आहे तिथं मिळावी. सकाळच्या सत्रात ते हा बोलता आणि दुपारच्या सत्रात त्यांचे वकील येतात. आम्ही ना आपण होता ना?
यस, दुपारच्या सत्रात त्याने पलटी मारली.
कोणी?
नगरपालिकेच्या वकिलांनी कोर्टामध्ये. आणि मी घाबरून फी भाडं भरायला तयार झालो. मला भीती वाटली तर मला असं वाटलं माझी दुकान तुटेल दुसऱ्या दिवशी. मी भाडं भरायला तयार झालो. 2 टप्प्यात भाडं भरा असं कोर्टात लिहून दिलं मी.
आता बघा, हे स्वतः माझ्यासोबत होते याचिका करते, तर यांनी सांगितलं आम्ही लिहून देतो आणि दुपारच्या सत्रात आले. आता यांनी सांगितलं ते डायरेक्ट पलटून गेले. ते म्हणले सर आम्हाला ऐका महत्वाचं सांगतो, हायकोर्टात समोर महानगरपालिकेच्या वकिलांनी सांगितलं हे मी प्रत्येकाला, अशोक भाई तुम्ही होते, मी प्रत्येकाला सांगत होतो की कायद्यावर विश्वास ठेवा, कायदेशीर प्रक्रियेने काम करा, कोणत्याही प्रकारे प्रशासनाच्या गोलमोल कागदपत्रांना बळी पडू नका. आता हे जगदीश जयस्वाल यांनी सांगितलं सकाळच्या सत्रात म्हणे आम्ही लिहून देतो, दुपारच्या सत्रात हे काय बोलले, जिथं जागा आहे तिथं देणे यांना शक्य नाही. म्हणून मग आम्ही तयारी दर्शवली न्यायपालिकेवर. आम्ही स्टेटमेंट दिला न्यायपालिकेत की आम्हाला न्यायपालिकेवर पूर्ण विश्वास आहे.
न्यायपालिकेचा जो निर्णय घेईल, आम्ही मेरिटवर आहोत, आम्ही तिथले भाडेकरी आहोत, कोणत्याही प्रकारे आम्ही इलिगल व्हायोलेशन ऑफ लॉ केलेला नाही, इथला स्ट्रक्चरल ऑडिट झालेला नाही, नियमबाह्य पद्धतीने कारभार चालू आहे, हुकुमशाही दडपशाही पद्धतीने चालू आहे. म्हणून आणि विशेष म्हणजे आता जेव्हा न्यायपालिकेची अवमानना करायची मला शंका झाली की स्टे असताना आपल्याला मी ऑर्डर दिलेली आहे, स्टे असतानाही जर हे असे कारभार करत असतील तर आणि न्यायपालिकेचा अवमान व्हायची खूप दाट शक्यता झालेली आहे, म्हणून ही पत्रकार परिषद घेणे आम्हाला भाग पडली आहे. धन्यवाद. सर्वप्रथम महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर, राजमाता जिजाऊ, महाराणा प्रताप आणि सर्व या देशासाठी ज्यांनी आपलं समर्पण दिलेलं आहे असे प्रत्येक जे आपले महापुरुष आहेत त्यांना वंदन करून या पत्रकार परिषदेची सुरुवात करतो. सर्वप्रथम इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधू ज्यांनी आपला अमूल्य वेळ दिला आहे त्यांचा मी हे चारही market, Lal Bahadur Shastri market, Shivaji market, Chhatrapati Shivaji market, Lal Bahadur Shastri market, Shankar market, fruit market आणि दाना बाजार येथील पाचही मार्केटचे व्यापाऱ्यांतर्फे मी आपला सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या पत्रकार परिषदेची आता मी सुरुवात करतो. सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंना हे सर्वप्रथम सांगू इच्छितो, ही पत्रकार परिषद मी घेणार होतो हे कोणालाच माहिती नव्हता. कोणाला माहिती होतं का मी पत्रकार परिषद घेणार आहे? कोणालाच माहिती नव्हतं. मी फक्त 10-15 मिनिटं फिरलो आणि माझ्या एका आव्हानावर हे सर्व पाचही मार्केटचे ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे व्यापारी, प्रामाणिक व्यापारी बंधू या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित झालेले आहेत. याच्यावरून तळमळ दिसती की यांना आम्हाला न्यायाची किती अपेक्षा आहे, न्यायाची किती गरज आहे, इथं कसा अनगुंदी कारभार चालू आहे ती मी अतिशय कायदेशीर दृष्ट्या सर्व पत्रकार बंधूंसमोर मांडतो. आता मी सर्व पत्रकार बंधूंची आणि ज्येष्ठ आमचे बंधूंची काय म्हणतो परमिशन घेतो, पत्रकार परिषदेची सुरुवात करतो.
24 संकुलातील 764 धारकांना दिलासा, नवे भाडे करार करणार, काळे धारकांना दिवाळी भेट, थकीत भाड्यावर मिळणार 20% सवलत, असं अमिता दगडे पाटील तत्कालीन आयुक्त यांनी पेपरात छापून दिलं होतं आणि त्यानंतर त्यांची बदली करण्यात आली. तेव्हा मीटिंगमध्ये आम्हाला सांगितलं झालं तर त्यांनी मीटिंग त्यांना बदली केली गेली, ते गेले. नवा नियम नवा भिडू, नवीन त्यांनी भाडं आकारलं आम्हाला. आता अगोदरचे आयुक्त वेगळं करतात, नवीन आयुक्त वेगळं करतात, कोणाचं भाडं भरायचं आम्ही, कोणाचं भाडं भरायचं? आणि ते करारनामा करून द्यायला तयार आहेत. त्या हिशोबाने अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने स्वस्ती टाकीजवळच्या व्यापाऱ्यांनी पूर्ण भाडे भरून करारनामा आजपर्यंत त्यांनी त्यांना करून दिलेलं नाहीये. मग आम्ही जर भाडं भरलं तर आम्हाला करारनामा करून देणार की नाही देणार याची गॅरंटी काय?
आज आम्हाला या ठिकाणी जागा देणार का देणार नाही आता याची गॅरंटी काय? माझी जागा 300 स्क्वेअर फीट आहे, तर माझी 300 स्क्वेअर फीट जागा त्यांनी द्यायला पाहिजे. ते म्हणे आम्ही असं करू शकत नाही, जागा 10 बायची 10 घ्यावे लागेल. काय दुकानाची गाड्यांची साईज 5 बाय 5 आहे, त्यांना बी 10 बाय 10 देणार. हा काय आमच्यावर अन्याय का बरं करतायत मला हेच कळत नाही. आणि कुठल्याही आम्हाला सूचना करत नाही. काय इथं जागा डायरेक्ट लिहून टाकलं, तुम्ही जा विमान क्लब जवळ, उघड्यावर जायचं का आम्ही? त्या ठिकाणाहून जेल रोडला लोकांना अतिक्रमण धारकांना काढलं आणि आम्हाला ते टाकायचा प्रयत्न करता येते. म्हणजे कायदेशीर लोकांना बेकायदेशीर जागेत स्थलांतर करायला लावायचं. मग कसा व्यवहार करायचा, व्यवसाय करायचा आम्ही? आमचा व्यवसाय या ठिकाणी चालतो, आम्हाला याच्यातली या परिसरातली पूर्ण माहिती आहे. इथे चोरी केव्हा होते, व्यवसाय कसा करायचा असतो, चोर कोण आहे, काय व्यवसाय कसा, सर्व आम्हाला इथली पूर्ण माहिती आहे. आम्ही नवीन क्षेत्रात कसं जायचं? मुळात म्हणजे हे जे मार्केट बनण्याच्या अगोदर, चारी मार्केट बनण्याच्या अगोदर माझ्या आजोबांच्या वडिलांची या ठिकाणी पाचकंदील परिक्षेत्रात झोपडी होती. त्या झोपडीचा फोटो मला भेटत नाहीये, मी बघण्याचा प्रयत्न करतोय. हे मार्केट जेव्हा बनण्याच्या अगोदर शाह परिवाराने ही जागा आम्हा व्यावसायिकांना, आमच्या आजोबा पंजोबांना व्यवसाय करण्याकरता दान केलेली आहे. आणि आता आम्हाला तुम्ही निराधार का करताय? ते काही निर्वासी लोक पाकिस्तानहून आलेले आहेत, त्यांना व्यवसाय करण्याकरता 2 मार्केट दिले गेलेले आहेत. त्यापैकी आम्ही पण परदेशी परिवार इलाहाबादहून इकडे आलेलो आहेत. माझ्या आजोबांच्या आजोबांच्या वडिलांनी 4 मर्डर करून धुळ्यात आलेले आहेत. रिअल फॅक्ट बोलतो साहेब, त्याच्यामुळेच आम्हाला दारूचा व्यवसाय मिळाला. नाही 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 बोलतो एक मिनिट, जो रिअल फॅक्ट आहे, महत्वाची गोष्ट. हा हा मग आम्हाला मार्केटमध्ये व्यवसाय का करू देत नाही? आम्ही तिकडून आलेलो आहोत इलाहाबादहून, जसे निवासी तिकडनं आले, आम्ही वर निराधार लोक आहे, आम्हाला निराधार का करतायत? एवढंच बोलून मी 2 गोष्ट संपवतो साहेब.
हा, एक मिनिट, अजून कोणी?